मित्रांनो, मी तुम्हाला फॉर्म भरल्या भरल्या सांगत होतो की लगेचच्या लगे आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे, कारण की TCS IBPSचा कारभार बघा अतिशय या ठिकाणी बघा काट्यावर असतो बघा. लगेच ते या ठिकाणी हॉल तिकीट पाठवून देतात आणि लगेच भकाभका या ठिकाणी पेपर घ्यायला चालू करतात. त्यामुळे आपला अभ्यास आणि आपली रिव्हिजन असणं खूप गरजेचं आहे. बघा, नोंदणी आणि मुद्रांक विभागाचे जे काही पेपर आहेत बघा, आपल्याला माहिती आहे 284 जागासाठी या ठिकाणी फॉर्म भरले आहेत सगळ्यांनी. आणि याची जी काही तारीख आहे मित्रांनो, IBPSच्या संकेतस्थळावर या ठिकाणी जे काही भरलेले फॉर्म आहेत आणि जे काही पात्र असलेले लोक आहेत बघा, जे काही विद्यार्थी आहेत, त्यांचे जे काही पेपर आहेत मित्रांनो, 1/7 म्हणजे 1 जुलैला मित्रांनो, 1 जुलैला या ठिकाणी पेपर चालू होणार आहेत. 1 जुलै ते 8 जुलै म्हणजे 1/7/2025 ते 8/7/2025 या कालावधीमध्ये जी काही ऑनलाईन परीक्षा आहे मित्रांनो ही घेण्यात येणार आहे बघा. आता बघता बघता पेपरसुद्धा आलेले आहेत आणि या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो, आपल्याकडे बघा फक्त मोजून फक्त 20 दिवस बाकी आहेत बघा. मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो, आज व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तर या ठिकाणी 12 तारीख आहे. या ठिकाणापासून जर दिवस मोजले 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 म्हणजे 18 ते 20 दिवस आपल्याकडे या ठिकाणी फक्त बाकी आहेत पहा. काही काहींचा पहिल्याच दिवशी पेपर येईल, त्यांच्याकडे तर कमीच दिवस बाकी आहेत मित्रांनो. मित्रांनो, म्हणून आपल्याला आत्तापासूनच आता जे काही 20 दिवस आहेत या 20 दिवसामध्ये आपल्याला जीवाचं रान करायचं आहे मित्रांनो. रात्रीचा दिवस एक करायचा आहे, संपूर्ण रिव्हिजन मारायची मित्रांनो. जास्त अभ्यास केल्याने काही फरक पडत नाही, कारण की एकदा जर आपला अभ्यास चमकला तर आपलं आयुष्यभराचं कल्याण होऊन जाणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे बघा, आता जो काही आपला पूर्णपणे या ठिकाणी जे काही पेपर आहेत बघा, आपल्या हातामध्ये थोडे दिवस बाकी आहेत पहा. आता जर पाहिलं सिलेबस काय या ठिकाणी इंग्रजी मराठी बघा, तलाठी भरतीला जर इतर सरळ सेवेला जो असतो तोच या ठिकाणी सिलेबस आहे. सामान्य ज्ञान म्हणजे जे काही असणार आहे त्यामध्ये चालू घडामोडी तेच भूगोल आपल्याला माहिती आहे. अंकगणित आणि बुद्धिमत्ता सुद्धा असणार मित्रांनो. टोटल 200 प्रश्नाची या ठिकाणी आपल्याला टेस्ट द्यायची म्हणजे कॉम्प्युटरवरती. आणि या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो, आपला अभ्यास होणं खूप गरजेचं आहे, कारण की आपण अभ्यास करतो परंतु योग्य डायरेक्शनने अभ्यास होणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी मित्रांनो 149 रुपयामध्ये आपण सगळ्या विषयाच्या नोट्स तुमच्यासाठी उपलब्ध केलेल्या आहेत. तुम्हाला काय करायचं, जो काही नंबर दिसतोय स्क्रीनवरती 8275558283 या नंबरला 149 रुपये पाठवायचे आहेत पहा. आणि लगेचच्या लगेच अभ्यासाला लागायचं आहे बघा. फक्त 20 दिवस आहेत, लगेच फोनपेमध्ये जा, लगेच पेमेंट करा, कारण की पहा 20 दिवसामध्ये आपल्याला दिवस रात्र एक करायचं आहे बघा. एकदम जबरदस्तपणे आपण क्विक रिव्हिजनसाठी नोट्स घेतलेले आहेत पहा. मित्रांनो, आपला अभ्यास ताईचे, परंतु रिव्हिजन आपल्याला माहिती आहे जे मोठमोठे सक्सेस झाले ते काय म्हणतात, रिव्हिजन खूप महत्त्वाची. रिव्हिजन मित्रांनो खूप महत्त्वाचे असते. इथून मागं काय झालं, जितके दिवस वायाला घातले, वेळ वायाला घातला जाऊ द्या, परंतु आता आपल्याला राहिलेले जे काही आपले 15 ते 18 किंवा 20 दिवस आहेत यामध्ये आपल्याला पूर्णपणे गुंतून जायचं आहे. फक्त 149 रुपयाला मित्रांनो आपल्याला या ठिकाणी नोट्स उपलब्ध आहेत पहा. मित्रांनो, हे नोट्स नक्कीच तुम्ही घेऊन टाका आणि लगेच अभ्यासाला लागा मित्रांनो. लगेच फोनपेमध्ये जा, गुगल पेमध्ये जा, 149 रुपये सेंड करा. लगेच मी तुम्हाला 2 सेकंदामध्ये नोट्स लगेच पाठवून देईल पहा. व्हॉट्सअपला लगेच त्याचा स्क्रीनशॉट टाका आणि लगेच मित्रांनो तुम्हाला ह्या व्हॉट्सअपला नोट्स मिळून जातील. कारण की बघा, आपण जर एखाद्या गाडीने चाललो, आपल्याला जायचं आहे बघा पुण्याला, परंतु आपण जर नाशिकच्या रस्त्याने निघालो, गाडी जितकी फास्ट चालवतो तितकं आपल्या टार्गेटपासून आपण लांब जाणार आहेत. त्यामुळे योग्य दिशेने अभ्यास होणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. त्यासाठी आपण या क्विक रिव्हिजनसाठी नोट्स बनवलेत बघा. क्लास करायला आता टाईम नाही, आता रिव्हिजनला फक्त आपल्या या ठिकाणी पूर्ण झोकून द्यायचं आहे मित्रांनो. आपल्याला माहिती पहा, आता 1 तारखेपासून या ठिकाणी डायरेक्ट पेपर चालू होणार आहेत. लवकरात लवकर मित्रांनो या ठिकाणी नोट्स घ्या, एकही मिनिट वायाला घालू नका मित्रांनो. निगेटिव्ह लोकांपासून लांब राहा, आपला स्वतः अभ्यास करा. जसा घोड्याला ढापा लावतात बघा रस्त्याने पळताना बघा अंधाऱ्या, तसा आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि एकदा सक्सेस झाल्यावर आपल्याला जबरदस्तपणे एन्जॉय करायचा आहे मित्रांनो. आता आपले स्ट्रगलचे दिवस आहेत, स्ट्रगलचे दिवस संपले का.